शिक्षणाचं महत्त्व किती आहे? महात्मा ज्योतिबा फुलेंनी शूद्रांच्या अवनतीचं एकमेव कारण सांगितलं, ते म्हणजे अविद्या. म्हणून ते म्हणतात, विद्येविना मती गेली, म्हणजे बुद्धी गेली. लोकांना अडाणी ठेवण्यासाठी पूर्वी काही नियम करण्यात आले. शूद्रांनी ज्ञान घ्यायचं नाही, घेतलं तर त्यासाठी शिक्षा ठेवली. आणि आता ते करणं शक्य नसल्यामुळं पुढचा टप्पा काढला आहे, तो म्हणजे शिक्षण महाग करायला सुरुवात केलेली आहे. त्याचा परिणाम होणार आहे, लोक जास्तीत जास्त अडाणी राहणार. लोक अडाणी राहतील, त्याचा फायदा होतो आहे भोंदू लोकांना. त्यामुळे धर्माचा धंदा वाढतो आहे. म्हणजे जनता जेवढी अडाणी राहील तेवढा धर्माचा धंदा वाढणार. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी एकही मंदिर बांधलं नाही, मशीद बांधली नाही किंवा गुरुद्वारा बांधलं नाही, चर्च बांधलं नाही. त्यांनी शाळा काढल्या. मुस्लिमासाठी बोर्डिंग काढलं, हिंदू वेगवेगळ्या जातींच्यासाठी बोर्डिंग काढली, ख्रिश्चनांना मदत केली. सर्व जाती धर्माचे लोक शिकावेत यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आजचे राज्यकर्ते आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्यामधला हा महत्त्वाचा फरक आहे. या राज्यकर्त्यांनी मंदिर तर बांधलंच, पण आता तर आणखी मंदिरं फिरण्यासाठी सरकारी मदत जाहीर केलेली आहे. लोकांनी शिकावं असं यांना वाटत नाही. धर्माचा धंदा वाढला पाहिजे, म्हणजे भोंदूंचंही पोट भरेलच, पण त्याचबरोबर राजकारणामध्ये सुद्धा भांडणं लावून, हिंदू मुस्लिम दंगली घडवून मते मिळवता येतील. पण सामान्य लोकांनी यापासून बोध घेतला पाहिजे. अडाणी लोक अंधश्रद्धेला लवकर बळी पडतात, पण साक्षर लोकसुद्धा काही मागं राहिलेले नाहीत. त्यांच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या अंधश्रद्धा आता तयार आहेत. उपवास म्हणजे साधा आहार घ्यायचा आणि देवाचं ध्यान करत बसायचं. पण हा बघा उद्योग कसा चालू आहे. ही आहे हॉटेलमध्ये मिळणाऱ्या पदार्थांची जाहिरात. म्हणजे त्यांनी किती प्रकारचे पदार्थ लोकांना देऊ केलेत पहा. आता हे उपवास कसे करणार? एवढं चमचमीत चविष्ट जेवण घेतल्यानंतर त्यांचा उपवास होणार कसा? पण उपवासाच्या नावावर असा उद्योग उभा करता येतो. धर्माच्या नावावर अशा तऱ्हेनं लोकांना अनेक उद्योग करता येत आहेत आणि लोकांना लुबाडता येते. म्हणून शिक्षण महत्त्वाचं आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी सक्तीच्या आणि मोफत प्राथमिक शिक्षणाची मागणी केली ती याचसाठी. अजूनही ती मागणी तशा अर्थाने पूर्ण झालेली नाही, कागदोपत्री दाखवण्यासाठी पूर्ण झाली. आपण तो विचार करायला पाहिजे आणि मोठमोठ्या नेत्यांनी जे विचार सांगितलेले आहेत ते लोकांच्यापर्यंत पोचवण्यासाठी काय करता येईल याचे उपाय शोधायला हवेत. स्वर्गाबद्दल काय म्हटलं बघा. स्वर्ग जाने के बाद भी आपके पुरखे भूखे प्यासे रहते हैं, तो स्वर्ग में जाने की ज़रूरत ही क्या?
पण हे आपल्या लक्षात येते का? गाय आणि डुकराची चरबी काडतुसाला लावल्यामुळे अठराशे सत्तावन्नच्या बंडाला सुरुवात झाली. आणि इथं तर आता गाईची चरबी घातलेला प्रसाद लोक शांतपणाने कोणतीही तक्रार न करता भक्षण करतायत. शिक्षण म्हणजे केवळ शाळेचा विचार करू नका. समाज शिक्षण, समाजात लोकांना शहाणं करणाऱ्या ज्या थोर व्यक्ती आहेत त्यांच्यापासून ज्ञान घेऊन समाजाला शहाणं करणे हे सगळ्यात जास्त मोठं शिक्षण आहे. आणि अशा महान व्यक्तींना आपण आत्तापर्यंत ज्यांनी जे काही ज्ञान दिलेलं आहे ते लोकांच्यापर्यंत नेण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. त्यांचे विचार पुन्हा पुन्हा लोकांना सांगायला हवेत. नाहीतर शिक्षण महाग होणार, जनता अडाणी राहणार, धर्माचा विचार वाढणार. हे पहा थोर माणसं. बाबासाहेबांच्या भाषेत सांगायचं तर शिका, संघटित व्हा आणि समतेसाठी संघर्ष करा. म्हणजे हाच विचार या सर्व महान माणसांनी दिलेला आहे. आपण तो अंमलात आणूया.